हे पाय, रडू नको तू. तुला पहिलेही म्हणू मी, अरे कसं असते, लबाडाचं आमंत्रण जेवल्यावरच खरं माना, पण तू काही ऐके नाही. आता शेवटी कोण कामी येते? नवराच येते ना. तू मागतो पावडरचा डब्बा आणा, लिपस्टिक आणा, लाली आणा, कोण आणून देते तुले? मीच आणून देतो ना. हे पाय, उभी राह, रडू नको, रडू नको. हे पाय कसं असते, अरे त्याचं इलेक्शन निघालं आता, भाऊ आठवते का तुले? कधी काढते तुझी आठवण? नवराच येते ना कामी. रडू नको तू. पण हे पाय, आपण कसं आहे, आपण कसं आहे, ती आयुष्यभर सोबतच राहणारे आहे. ते काय आहे, आज आहे उद्या नाही, म्हणून तुले म्हणतो. नाही तर तू पहिले अरे बापा पंधराशे रुपये भेटून राहिले, कलेक्टर समजे स्वतःले. नाही म्हणजे तुला टोमणे नाही देऊन राहिलो, पण सांगून राहिलो. पहिलेही तुले समजवत जाव की नाही बाबा नाही ना, असं नाही राहत. आता पाय आले तर आले. पहिले कसं एक तारखेले बापा पंधराशे, साडेतीन हजार, सात हजार, आणि आता आता तुले तर गेली पंधरा तारीख, गेली वीस तारीख, मग आता कोण कामी? हे बघ, मी पाचशे हजार तो देत जा. गेले तुझे पंधराशे, भेटले तर भेटले, नाही तर नाही. असं नसते. पाय तू पाय, टेन्शन काही घेऊ नको, मी आहे ना, मी आहे ना तुझ्यासोबत. ठीक आहे, रडू नको आता, बस कर बस कर, ठीक आहे, आणि चल.